कारण असा तर करणारच नाही. तर आता सुमित्राला टेन्शन येतं की ऋषिकेश का बोलत आहे, आता तो दारापर्यंत आलाय आणि तरीसुद्धा बोलतो की मी घरात गृहप्रवेश करणार नाही. तर त्यानंतर हा जो ऋषिकेश आहे तो मागे फिरतो आणि म्हणतो की मी असा गृहप्रवेश घरात करणार नाही, मी एकदम शानसे घरात गृहप्रवेश करणार. आणि आता तो पाठीमागे येतो आणि जानकीला उचलून घेतो आणि आता जानकीला उचलून घेताच आता तो पुढे आणतो. तर आता सगळेजण ऋषिकेशलाही हसतात आणि सगळ्यांनाच आनंद होतो, कारण आता खूप आनंदाने ऋषिकेशने जानकीला उचलून आणलेला आहे. तर आता जानकीला उचलून तो दारासमोर ठेवतो. तर सुमित्राने नव्या नवरीप्रमाणे तिथे माप वगैरे ठेवलेलं असतं आणि आता ते माप ओलांडून तिला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर आता सगळ्या बायका मिळून आता जानकीचं गृहप्रवेश करणार आहेत आणि आता तिला सगळेजण ओवाळतात आणि ओवाळल्यानंतर आता इथे जानकीला ते माप ओलांडायला सांगतात आणि माप ओलांडल्यानंतर मात्र आता इथे जानकीचा गृहप्रवेश होतो. आणि आता जानकीचा गृहप्रवेश झाल्यानंतर मात्र आता ही जी उभी आहे ती खूप खुश झालेली आहे, कारण तिला खूप दिवसापासून त्यांच्या घरामध्ये यायचं असतं, पण आता ही जी ऐश्वर्या आहे तिच्यामुळे कुणाला देखील येता येत नव्हतं. पण आता फायनली जानकी आणि ऋषिकेश इथे या रणदिवेंच्या घरी आलेले आहेत आणि त्याचमुळे आता सगळ्यांनाच खूप आनंद होत असतो. तसं जानकी आणि ऋषिकेश आल्यानंतर सगळ्यांच्या पाया पडतात. सुमित्रा, इथे नाना आणि बाकीचे घरचे सगळे मोठे सगळ्यांच्या पाया पडतात. आणि त्याचनंतर मात्र ही जी जानकी आहे ती आता नानांच्या पाया पडते आणि नानांच्या दोघं मिळून पाया पडतात. तर आता इथे हा जो हे आहे ऋषिकेश जो आहे त्याला घरामध्ये जरा वेगळंच वाटत असतं. जसं अगोदर तो स्वतःच्या हक्काचं घर म्हणून राहायचा तसं आता त्याला फीलच होत नसतं, त्यामुळे जरा तो असा वेगळाच राहत आहे. तर तो जानकीला ते कळून येतं की काय झालं आहे, तर त्याला ऑकवर्ड फील होत असतं. पण तरीसुद्धा आता इथे जानकी जी आहे त्याला समजावून सांगत असते. आणि त्यानंतर आता इथे ही जी ऐश्वर्या आणि सारंग आहेत तिला जानकी आणि ऋषिकेशचं या घरात गृहप्रवेश होऊच द्यायचा नसता आणि झाला असता तरी त्यांना अपशकुन असं करायचं असतं. तर त्यांनी अशी काहीतरी काळी माती पुडक्यामध्ये भरली आणि तीच माती ऋषिकेश आणि जानकीच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये मात्र आता ही जी ऐश्वर्या आणि सारंग आहेत ते दोघेजण त्या दोघांनी प्लॅन केलेला असून ती आजी जी आहे तिच्याकडे हा प्लॅन वर्क करायला दिला होता. पण आता ती जी आजी आहे ती गच्चीवर जाते आणि गच्चीवर गेल्यानंतर मात्र आता ती सगळी काही माती जी आहे ती इकडे सारंग आणि ऐश्वर्याच्या अंगावर तिच्या हातातून पडते. पण खरं तर ती जी काळी माती जी आहे ती ऐश्वर्या सॉरी जानकी आणि ऋषिकेशच्या अंगावरती टाकायची असती. तर आता सारंग आणि ऐश्वर्याचा आता काळं तोंड झालेलं आहे, कारण त्याचा कलर पूर्णपणे काळा असतो आणि आता यांचं काळं तोंड झालं आहे म्हटल्यानंतर आता ते स्वतःच म्हणतात की या आजीने काय केलं आहे, यांनी तर आपलंच तोंड काळं केलं आहे. खरं तर आता ऐश्वर्याला त्या आजीचा खूप राग येतो, कारण आज जे काही केलं आहे ना तिने, त्यात तिने खूप मोठं हे केलं आहे. बरं तरी झालं सारंग आणि ऐश्वर्याला कोणी पाहिलं नाही असं आता इथे ती म्हणत असते. सारंग ऐश्वर्या आता रूममध्ये जातात आणि रूममध्ये गेल्यानंतर ही जी ऐश्वर्या आहे ती फार चिडचिड करत असते. म्हणत असते की ह्या आजीला काही सांगितलंय आणि त्यांनी कोणतं काम नीट केलंय असं अजून झालंच नाहीये. तर त्यानंतर आता इथे ही ऐश्वर्या भलती चिडलेली आहे आणि चिडल्यानंतर मात्र आता ती सारंगवरती भडकत असते आणि सारंगला आता काहीही सुचत नसतं. सारंग म्हणत असतो की आता आपल्या हातात काहीच राहिलं नाही, सगळं काही त्या जानकीचं आणि ऋषिकेशचंच आहे, कारण आता घरच त्याने मिळवलं म्हटल्यानंतर आपल्याकडे बोलायला सुद्धा शब्द राहिले नाही आहेत. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती आता मनातच म्हणत असते की आता जर या घरात तिने हे मिळवलं असलं, एंट्री मिळवली असती तरीसुद्धा मी तिला सोडणार नाही. तर आता ऐश्वर्या जी आहे ती म्हणत असते की मी इतक्या दिवसापासून प्रयत्न केला पण तरीसुद्धा मला यश मिळालं नाही आणि आज ही जानकी या घरातसुद्धा आली तरीसुद्धा मला काहीही करता आलं नाही. तिला त्याचा पश्चाताप होत असतो. तिला त्या जानकीला कधीच घरामध्ये घ्यायचं नसतं, पण आता तिच्याकडे काहीच ऑप्शन राहिलेलं नाही आहे. तिला आता जानकीला घरात यायला थांबूही ती शकत नाही आणि त्याचमुळे आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती फक्त तनतन करत असते आणि तेवढ्यातच आता तिथे आजी येणार असते आणि आजीला आल्यानंतर ही जी ऐश्वर्या आहे ती खूप ओरडणार आहे, कारण तिने जो काही प्लॅन जानकीसाठी केला तोच प्लॅन ह्या आजीने त्यांच्यावरच उलटून टाकला. तर त्याचमुळे आता इथे तिला खूप राग येत असतो. असं आता इथे ती म्हणत असते की ही जी बाई आहे ना ती खरंच एकही काम धड करत नाही.
सगळे कामं उलटे करून ठेवते असं देखील आता ती म्हणत असते. आणि त्यानंतर आता इथे इकडे ही जी जानकी आहे ती आता नानांपाशीच असते आणि नाना आता जानकीला म्हणत असतात की जानकी, देवघरात जाऊन दोघेही जण पाया पडा. पण जानकीला कळत नाही की नाना काय म्हणतायत. तर त्यावेळी आता सुमित्रा जी आहे, सुमित्रा जानकीला म्हणते की तुम्ही दोघं जोडीने जाऊन देव्हाऱ्यातल्या देवांच्या समोर जाऊन पाया पडा. तर आता जानकी जी आहे ती म्हणते की हो आई. तर नानांच्या सांगण्यावरून ते दोघेही जण देव्हाऱ्यातल्या देवांसमोर जाऊन पाया पडून येतात. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी जानकी आहे ती आता पुन्हा अलीकडे येते आणि अलीकडे आल्यानंतर तिला सारंग आणि ऐश्वर्या दिसत नसतात, कारण आता एवढा धूमधडाक्यात जानकीचा गृहप्रवेश झालाय म्हटल्यानंतर आता त्या ऐश्वर्याला समोर यायला सुद्धा हे नसते. त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ऐश्वर्या आहे तिला सुद्धा बाहेर यायचं नसतं, कारण आता ही जानकी घरात आली म्हटल्यानंतर आता तिचंही काही चालणार नाही, सगळं काही त्या जानकीचंच चालणार असंही तिला माहीत असतं. आणि आता इथे ही जी सुमित्रा आहे तिला सुद्धा सत्य कळायला आहे की कोण काय करतंय आणि कोण काय नाही ते. तर आता इथे हा जो ऋषिकेश आहे तो म्हणतो की आता आपण या ठिकाणी आलोच आहोत, पण आता आपण राहणार कुठे, कोणत्या रूममध्ये राहणार? तर आता इथे हा ऋषिकेश जानकीला म्हणतो. जानकी म्हणते की ऋषिकेश, जसं होतं तसंच राहणार असं आता जानकी म्हणते. तर आता इथे या अवंतिकाच्या आणि सौमित्राच्या लक्षात येतं की जसं होतं तसंच राहणार म्हटल्यानंतर जानकीला आणि ऋषिकेश दादाला ती पहिलीच रूम लागेल, म्हणजे जिथे अवंतिका आणि सौमित्र राहतात. तर सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की दादा वहिनी, तुम्ही कुठलीही काळजी करू नका, तुम्ही तुमच्याच रूममध्ये राहणार. तर आता इथे जानकी जी आहे ती खुश होते, कारण आता ती रूम त्यांचीच असते आणि ती उगाच जानकी गेल्यामुळे जानकी सौमित्र आणि अवंतिकाला देऊन गेलती. पण आता जानकी वापस आली आहे म्हटल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला तर रूम पाहिजेच ना. आणि आता इथे सौमित्र जो आहे तो म्हणतो की दादा वहिनी, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या रूममध्ये शिफ्ट व्हा. त्यानंतर आता इथे ऋषिकेश जो आहे तो म्हणतो की पण सौमित्र, अवंतिका आणि तू, तुम्ही दोघे कुठे राहणार? तर त्यावेळी तो सौमित्र म्हणतो की दादा तू नको काळजी करूस, मी आहे ना, आम्ही दोघं गेस्ट रूममध्ये राहूयात. तर आता इथे जानकी जी आहे ती म्हणते की काय, मी असताना तुम्ही दोघे जण गेस्ट रूममध्ये राहणार? नाही, मी असं होऊच देणार नाही, असं जानकी त्या दोघांना म्हणते.
आणि त्या दोघांना म्हटल्यानंतर आता ही जी जानकी आहे ती म्हणते की आता तुम्ही तिकडे राहायचं नाही आहे. हे पहा, तिथे AC नाही आहे आणि भाऊजी तुम्हाला तर माहीत आहे की आपली अवंतिका कशी गरम डोक्याची आहे आणि तुम्हाला ACची सवय आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे झोपू नका. तर सौमित्र म्हणतो की मग मग कुठे झोपणार आम्ही? तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की सारंग भाऊजीच्या आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये, म्हणजे तुमच्या पहिल्या रूममध्ये. तर आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती त्यांच्याच रूममध्ये असते, म्हणजे सारंग, सौमित्र आणि अवंतिकाच्या रूममध्ये असते. तर आता तिघेजणं तिथे बोलत असतात. ही जी आजी आहे तिने ह्या हिचं जानकीचं सगळं काही बोलणं ऐकलं आहे आणि ती पळतच आता त्या गुड्डीला सांगायला गेलेली आहे. आणि आता ती पळत पुढे येते आणि गुड्डीला सांगू लागते की आता तुझ्या काहीच हातात राहिलेलं नाही आहे, कारण आता ही जी जानकी आहे ती आता तुझ्या रूममध्ये म्हणजे ह्या रूममध्ये सौमित्र आणि अवंतिकाला जागा देणार आहे आणि तुम्हाला या रूमच्या बाहेर काढणार आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते की मी असताना असं काहीही होणार नाही आहे आणि मी असं काहीच होऊ देणार नाही आहे. तर तो सारंग जो आहे तो ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या, हे पहा, आपली आता पडती बाजू आहे आणि आपल्याला त्यांचं ऐकावंच लागेल. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की नाही नाही सारंग, आपण काय ऐकायचे तिचं? हे पहा, तुम्हाला जर ऐकायचं असेल तर ऐका, पण मला मात्र काहीही ऐकायचं नाही, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर तर सारंग जो आहे तो तिला समजावत असतो की अहो ऐश्वर्या, आपल्याला त्यांच्याशी नीट वागावं लागेल, म्हणजे आपल्याला ते जे सांगतील ते ऐकावं लागेल, कारण या सगळ्यात फक्त आपली चूक आहे. आपल्या एका चुकीमुळे एवढं मोठं घर गेलं असतं आणि मग काय केलं असतं आपण? त्यामुळे आपल्याला सगळं काही त्यांचं ऐकावं लागेल, आपला स्वतःचा विचार बाजूला ठेवावा लागेल. तर आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की हे पहा सारंग, तुम्हाला जे काही करायचं ना त्यांचं ऐकल्यानंतर तर तुम्ही करा, पण मी मात्र शांत बसणार नाही. मला जे करायचं आहे, मला जे हवं आहे तेच मी करणार, असं आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर आता तर त्यानंतर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की मी बघते ना ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी कसे त्या रूमच्या बाहेर येत नाहीत.
सौमित्र आणि अवंतिकाला वाटत असते की जाऊ देत ना, राहू देत त्या दोघांना त्या रूममध्ये, पुन्हा त्यावरून सुद्धा वाद असं त्यांना वाटत असतं. पण आता ही जी जानकी आहे ती त्या दोघांना म्हणते की नाही सौमित्र भाऊजी, हे पहा, जे आपल्या हक्काचं आहे ते आपण मिळवायचंच, उगाचच गप्प बसून आपण वेडं बनायचं नाही. तर आता इथे जानकी जी आहे ती म्हणते की चला आपण ऐश्वर्याला आणि सारंगला बाहेर काढूयात, म्हणजे तुम्हा दोघांना रूम मोकळी होईल. तर जानकी जी आहे ती वरती यायला लागते. तोपर्यंत ह्या आजीने सगळं काही सगळ्यांना सांगून ठेवले आहे. सगळ्यांना म्हणण्यापेक्षा या ऐश्वर्याला सांगून ठेवलेलं आहे. आणि आता ही जी ऐश्वर्या आहे ती म्हणते की नाही, मी ही रूम सोडून कुठेही जाणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल पण मी ह्या रूममधून बाहेर जाणार नाही आणि त्या जानकीचं तर ऐकणारच नाही. तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की ऐश्वर्या दार उघड. जानकी बाहेरच उभी असते आणि ऐश्वर्या मात्र आजीला म्हणत असते की नाही आजी, तू दार उघडणार नाहीयेस. पण आता हा जो सारंग आहे तो लगेच जातो आणि दार उघडतो. ही जी ऐश्वर्या आहे ती खूप चिडते, कारण सारंगने मी नाही सांगून सुद्धा दरवाजा उघडला. तर आता इथे ही जी जानकी आहे ती म्हणते की आता तुम्हाला या रूमच्या बाहेर निघावं लागेल, आता खूप वेळ झालाय, त्यामुळे आताही तुम्ही निघू शकता असं आता इथे ती म्हणते. आणि त्यानंतर आता ही ऐश्वर्या जी आहे ती कंबर दुखण्याचं नाटक करू लागते.